नमस्कार, मी अविनाश हरिश्चंद्र रावेतकर, वय वर्ष पंचावन्न. मला डायबिटीज होता, गेले वर्षभर त्रास होत होता. पायाला जखमा झाल्या होत्या, चप्पल लागल्याचं निमित्त आलं, पायाला जखमा झाल्या. तर ते जखमा काय फॅमिली डॉक्टरकडनं काय नीट बऱ्या होत नव्हत्या. शेवटी मला मोठ्या हॉस्पिटलला जाऊन त्या पायाचं ऑपरेशन करावं लागलं. आणि तरी त्या जखमा जखमा पूर्ण बऱ्या होत नव्हत्या, चालता येत नव्हतं, काय नव्हतं. माझं वैयक्तिक वैयक्तिक जे होतं ते सगळं विस्कळीत झालं होतं वैयक्तिक जीवन. एवढा मी चालणारा, पण एकदा एका एकाच घरा घरामध्ये एकाच ठिकाणी बसून रा राहिलो होतो. शेवटी जानेवारीमध्ये एकदा मी कार्यक्रम बघ मॅ मॅडम चांदोरकर मॅडमचा कार्यक्रम बघितला साम टी व्हीला. म्हटलं आपण जाऊन बघायला काय हरकत आहे. याप्रमाणे मी मॅडमला मॅडमची अपॉइंटमेंट घेतली. मॅडमला भेटल्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने माझ्यावर उपचार चालू करायला मला काय काय प्रश्न विचारले, त्याचे मी उत्तरं दिली आणि त्या त्याप्रमाणे त्यांनी माझ्यावर उपचार केले. पायाचे ऑपरेशन झाले सह्याद्री हॉस्पिटलमध्ये, तेव्हा ऑपरेशन करताना पण तीनशे साडेतीनशे शुगर होती. निरामयची मी Treatment चालू केली तेव्हापासून शुगर ही एकशे पन्नास एकशे साठवर सारा एकशे सत्तरच्या पुढे जातच नाही ती, एकशे पन्नास एकशे साठच्या रेंजमध्येच असते ती. आणि ब्लड प्रेशर पण एकशे तीस ऐंशी वगैरे आत्ता असतं, तेव्हा पण एकशे पन्नास एकशे ऐंशी होतं, ते आता एकशे तीस ऐंशी हे नॉर्मल झालेलं आहे माझं. आणि आज मी कुठेही म्हटलं तरी मी चालू शकतो. आणि मेन म्हणजे माझी भी जी आजारपणामध्ये जी भीती होती ती भीती पूर्ण गेली. एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण झाला आणि गेली चार महिने मी आज पूर्ण बरा झालेलो आहे. आणि त्यामुळं Niraamay Wellness सेंटरच्या सर्व स्टाफचं आणि डॉक्टरांचं मला माझं मनपूर्वक आभार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.